Download the Zee five app now.
Zee मराठीवरील appi amchi collector ही मालिका सध्या चर्चेत आहे ते अप्पी आणि अर्जुनचा मुलगा सिम्बा याच्यामुळे. त्याच्या येण्याने मालिकेत अनेक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. तर अर्जुनच त्याचा बाबा आहे हे सत्य आता त्याला कळलंय. त्यामुळे तो आपल्या आईबाबांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करतोय. सध्या सिम्बा प्रेक्षकांकडे यासाठी आयडिया मागतोय.
अरे तुम्ही, मी विचार करून करून थकलोय यार. या मा आणि बाबांचं भांडण कसं मिटवायचं ते कळतच नाही यांना. लहान मुलांसारखे वागतात माझे आई बाबा. कत्ती झाली की लगेच बत्ती करायची असते, एवढं सुद्धा कळत नाही यांना. तुम्ही मदत करणार का माझी? सांगा ना मला, म्हणजे माझे मा आणि बाबा एकत्र येतील. चला पटपट सांगा तुमच्या आयडिया मला, म्हणजे मी लगेच कामाला लागतो. जय महाराष्ट्र.
प्रेक्षकांनी त्याच्या या व्हिडिओवर भन्नाट कमेंट्स करत त्याला आयडिया सुद्धा दिल्या आहेत. आता लेकाच्या प्रयत्नामुळे अप्पी अर्जुन एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सिम्बा म्हणजे साईराजचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.